माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी दोन दिवसापूर्वी आवाहन केलेलं आहे की प्रत्येक कामदाराने मंत्र्यांनी आणि ते स्वतः लाडकी बहिणीला भेटण्यासाठी कुटुंब भेट योजना ह्या अंतर्गत जेवढ्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत अंदाजे आकडा त्यांनी साहेबांनी दिला अडीच कोटीच्या वर आहेत आणि अजून सप्टेंबर तीस सप्टेंबरपर्यंत वाढण्याची शक्यता आहे तर त्या बहिणींच्या घरी साहेब स्वतः जाऊ शकत नाही त्यामुळे त्यांचे प्रतिनिधी म्हणून आमदार असतील खासदार असतील इतर जे लोकप्रतिनिधी असतील आणि पदाधिकारी असतील त्यांनी त्या बहिणीच्या घरी जाऊन त्या बहिणीची विचारपूस करायचे त्यांना भेटायचे त्यांच्या कुटुंबांना भेटायचे आणि जी योजना आपण केलेली आहे त्या योजनेच्या याच्यामध्ये त्या आनंदी आहेत का त्या बहिणी त्यासाठी त्यांना भेटण्यासाठी आज मी इथे आलेलो आहे आणि त्या बहिणींना सर्वांना भेटतो आहे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जी योजना राबवलेली आहे माझी लाडकी बहीण योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना त्यामध्ये आता मी ज्या बहिणींना भेटत आहे तर सर्व बहिणी आणि त्यांचे कुटुंबीय हे एकदम खुश आहेत आणि तीच विचारपूस करण्यासाठी ती मी आज इथे आलो होतो काय अनुभव आहे जास्त लाभार्थ्यांना भेटला लाभार्थ्यांना जेव्हा भेटायला जातो ते एकदम हसतमुखाने माझं स्वागत करतात मग त्याच्यावरनंच समजते की त्या बहिणी एकदम खुश आहेत आमच्या एक अनुभव असा आहे की त्या बहिणींना हे आहे म्हणजे सांगतात मला त्या गपचूप सांगतात ॲक्च्युली तुम्हाला सांगायला नाही पाहिजे पण आता सांगतो मी की त्या बहिणी बोलतात की दादा ते पंधराशे रुपये महिन्याला येतात आम्हाला फार बरं होतं कारण प्रत्येक वेळा सकाळी सकाळी नवऱ्याच्या समोर हात पसरणं आणि शंभर रुपये द्या दोनशे रुपये द्या मग था, हो ते नवरा काहीतरी बोलणार मग ते घरात कटकट चालवणार तर ती थांबलेली आहे असा त्या बहिणींचा अनुभव आहे आणि तो त्यांनी माझ्याशी शेअर केला आहे ते तुम्हाला सांगतो त्यामुळे ते एकदम आनंदी आहेत आणि त्यांचे कुटुंबीय ठीक आहे त्यांना पण असं वाटतं की आपल्या बायको असेल वहिनी असेल आई असेल त्यांच्या हातामध्ये महिन्याला दीडशे रुपये पडतात चालू खर्च जो असतो पाच रुपयापासून तर पन्नास रुपयापर्यंत तो भागवण्यासाठी त्यांना वेळोवेळी कोणापुढे हात पसरायची गरज लागत नाही त्यामुळे ही योजना माझ्या मते तरी मी ज्यांना जेवढ्या लोकांना भेटलो मागे पण आपण छत्रपती शिवाजी महाराज चौकात तो कार्यक्रम केला तेव्हा पण त्या बहिणी एवढ्या म्हणजे माझ्याशी एवढं हे एकदम एसेट झाल्या होत्या आणि त्या माणुसार असं वाटतं की आता म्हणजे खरोखर बहिणी फार खुश आहेत